लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गट वेगळा झाल्यानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादी शरद पवार पार्टी राशपा यांच्या गटाची ही बैठक या ठिकाणी पार पडली. याआधी जिल्हा कार्यकारिणीतील काही प्रमुख सदस्य आणि भैयासाहेब वगैरे आमच्या बैठका तशा झालेल्या आहेत. आता आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये रावेर लोकसभा ही राष्ट्रवादी शरद पवार पार्टी गटाला मिळालेली आहे. ही जागा अजून पूर्णपणे जागा वाटप जरी झाल्या नाही तरी साधारणतः ही जागा अंतिमतः रावेर लोकसभा क्षेत्र आम्हाला मिळेल असं जवळपास आम्हाला सूचित करण्यात आलं. आणि त्यावेळी लोकसभेच्या पूर्वतयारीसाठी पार्लमेंटरी बोर्ड तयार केलेला आहे. पार्लमेंटरी बोर्डाच्या माध्यमातून इच्छुक उमेदवारांचे आम्ही यादी मागवलेली आहे की या रावेर लोकसभा क्षेत्रासाठी कोणी इच्छुक उमेदवार आहे का, त्यांनी आपले नावं भैयासाहेबांकडे द्यावं. म्हणजे उद्या किंवा परवा पवार साहेबांची भेट झाल्यानंतर उद्या आम्ही निफाडला जाणार आहोत. निफाडला पवार साहेबांची जाहीर सभा आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर पार्लमेंटरी बोर्डाचे काही निर्णय जे आहेत ते त्यांच्या कानावर आम्ही घालणार आहोत. काही विषय या बैठकीत झाले, काही विषय चर्चेत आले, ते त्यांच्या कानावर घालून पुढील मार्गदर्शन त्यांना आम्ही मागणार आहोत. आणि त्या माध्यमातून ही निवडणूक आम्हाला जिंकायचीच आहे अशा दृष्टीनं आमचा सर्वांचा निर्धार झालेला आहे. निवडणुकांमध्ये जी एक जागा आहे जळगाव लोकसभा, ती उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गटाला मिळेल असे जवळजवळ संकेत आहे. आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून या लढवाव्यात असा वरून निर्णय झालेला आहे. या निर्णयाच्या अनुषंगानं या रावेर लोकसभा क्षेत्राच्या मध्ये मी एक दावेदार आहे. जसं पूर्वीपासूनच मीच एक उमेदवार म्हणून पुढे असावा या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. शेवटी निर्णय पार्लमेंटरी बोर्ड घेईल, पण मी इच्छा अनेकदा व्यक्त केली आहे की मला ही निवडणूक लढवायची आहे.
मधल्या कालखंडामध्ये माझ्या हार्टच्या ऑपरेशन झालं. अजूनही मला आता या ठिकाणी सुचवलं आहे डॉक्टरांनी की 2 ब्लॉकेज अजून काढायचे, आता नवीन आणखी एक ऑपरेशन करायचं बाकी आहे. ते योग्य वेळी डॉक्टर सांगतील कदाचित उद्या नाही तर महिनाभर किंवा इलेक्शन झाल्यानंतर जसं सल्ला देतील त्याप्रमाणे करू. पण या गोष्टींची सगळी तपासणी करून सल्ला घेऊनच माझ्याबाबतचा मी निर्णय घेणार आणि याबाबतचे सगळे निर्णय पवारसाहेबांशी चर्चा करूनच घेणार आहे. आणि त्यामुळे आजच्या या बैठकीमध्ये सर्वांना मत जाणून घेतलं की बाबा उमेदवार कोणी असेल तर ते उमेदवाराच्या नावही द्या, आम्ही इंटरव्ह्यू घेऊ. त्या माध्यमाच्या नावावर पार्लमेंटरी बोर्डात असेल, आपण इथल्या पार्लमेंटरी बोर्डातलं नावं राज्य पार्लमेंटरी बोर्डातल्या वरिष्ठांकडे पाठवू, त्यांनी त्याबाबतचा निर्णय घ्यावा अशा स्वरूपाचं विनंती करू. सध्या तरी आमचे बूथ रचना, प्रभाग रचना आणि लोकसभा क्षेत्रप्रमुख, आमचे लोकसभा क्षेत्रप्रमुख मनोहर पाटील हे रावेर लोकसभा क्षेत्राचे प्रमुख आहेत. दुसरे लोकसभा क्षेत्रप्रमुख अतुल पाटील मागे आहेत, हे त्यांचे लोकसभा क्षेत्रप्रमुख आहेत. याच्याबरोबर त्यांच्या जोडीला मागासवर्गीय सेलकडून किशोर गायकवाड म्हणून त्याची नियुक्ती केलेली आहे. प्रचार प्रमुख, लोकसभा प्रमुख, व्यवस्था प्रमुख या सगळ्या नेमणुका आता आम्ही आज बसून करणार आहोत. त्यामुळे रचनेला सुरुवात झालेली आहे. चिन्ह उशिरा मिळाल्यामुळे आमच्या छपाईच्या कामांना वगैरे उशीर होऊन राहिलेला आहे. नेमकं अजून तरी चिन्हाच्या बाबतचा संभ्रम होता. अजूनही आज कोर्टामध्ये निर्णय अपेक्षित होता, म्हणजे सुप्रीम कोर्टामधला काय निर्णय होतो त्याची थोडी वाट 2-3 दिवस आम्ही बघणार आहोत आणि मग या कामाला आमचा वेग येणार आहे. बाकीचं तर काय मग अंतर्गत चर्चा आमच्या झाल्या, माहिती घेतली, तालुकावर माहिती, जिल्ह्यावर माहिती, ठीक आहे. तुम्हाला काय प्रश्न विचारायचा असेल तर विचारा.
या ठिकाणी तुम्ही म्हटलं की उमेदवारांची चाचपणी केली, आतापर्यंत किती उमेदवारांनी आलेले आहेत इच्छुक उमेदवार
साधारणतः 4 उमेदवार आता आमच्या नजरेसमोर आहेत रावेरमध्ये.
रावेरसाठी?
मी नसलो तर रवींद्र भैयांचं नाव एक पुढे आलेलं होतं, पण रवींद्र भैयांनी त्याला नकार दिलेला आहे. नंतर अतुल पाटील जे आहेत रावेरचे नगराध्यक्ष, आपल्या यावलचे नगराध्यक्ष, त्यांनी पण इच्छा व्यक्त केलेली आहे. प्राध्यापक प्रिन्सिपल राणे काय नाव त्यांचं? S S Rane, MJ कॉलेजचे प्रिन्सिपल, एक तेही उमेदवार आमच्या नजरेसमोर आहे. नंतर शरीफ ठेकेदार जे रिलायन्स ग्रुपचा जो मॉल आहे ना भुसावळला, ज्या मोहल्ल्यामध्ये एक मुस्लिम उमेदवार, एक छत्तीसगडचा इकडचा ठेकेदार आहे, मोठा ठेकेदार आहे, नगरसेवक होता वाटतो आधी. त्यांनी पण इच्छा व्यक्त केली की मला जर उमेदवारी दिली तर मी पण लढायला तयार आहे. आणखी काही दोन एक नाव आहेत पण ते फारसे
रमेश पाटील, रमेश पाटील, रमेश पाटील.
रमेश पाटील ही पण एक उमेदवार इच्छुक आहे. त्या ठिकाणी उमेदवारांची कमी नाही आहे, उमेदवार आमच्याकडे चांगले उमेदवार आहेत, रमेश पाटलांसारखे, अतुल पाटलांसारखे, ते सक्रिय आहेत. आता हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवर होणार आहे, त्यामुळे या निर्णयाच्या अनुषंगाने जो काही निर्णय होईल, पण पहिला क्रमांक मीच आहे. मग नंतर म्हणजे मी विचारून घेतो बरं त्यांना आधी, म्हटलं माझी तब्येत जरी चांगली नसली तरी शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या उमेदवाराचा विचार पक्षाने करावा आणि कार्यकर्त्यांना मी विनंती केलेली आहे की ही निवडणूक कार्यकर्त्यांनी लढवावी.
तुमचे किती तुमचं किती?
मला फारसं फिरणं शक्य जरी नाही झालं तर अशा जर वेळ आली शेवटच्या क्षणाला तर मग आहे, नसलं तर हे उमेदवार आहेत, आम्ही ताकदीनं पक्षाच्या बाजूला उभे राहू. समोर कोण आहे याची चिंता न करता पक्षाच्या बाजूला, उमेदवारीच्या बाजूला उभे राहून आपलं तुतारीवाला माणूस निवडून आला पाहिजे असा आमचा प्रयत्न राहील. आणि त्यामुळे माझ्यासमोर भाजपचा उमेदवार कोणीही असला तर आमची ताकद लावून आम्ही आमचा उमेदवार कसा निवडता येईल याच्यासाठी प्रयत्न करू.
भाऊ, एक प्रश्न असा आहे की पहिले म्हणजे तुम्ही भाजपत जाण्याची नेहमी चर्चा होत असते आणि आताही चर्चा आहे, तर नेमकं त्या बाबतीत काय आहे?
गिरीश महाजन म्हटले की तुम्ही अजूनही प्रयत्न करताय.
खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर द्यायची मला काही आवश्यकता वाटत नाही. एक साधी गोष्ट आहे की नाथाभाऊ भाजपमध्ये यायला धडपड करत आहे, नाथाभाऊची इच्छा आहे. मला जर जायचं असेल तर यांच्या परवानगीची मला गरज नाही, पहिली गोष्ट. मी फार पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीत काम करणारा कार्यकर्ता होतो. 40-42 वर्षामध्ये यांच्यापेक्षा वरिष्ठांशी माझे संबंध चांगले आहेत, आजही आहेत. पक्षाचे तत्वाशी मतभेद असू शकतात, पण व्यक्ती म्हणून मी कधी कधी एकमेकाशी मारामारी केले निर्मलतरी. हे असं काही नाही की मोदीजी का नड्डाजी का अन्य विनोदजी राजनाथ सिंह यांना मी कधी भेटलो नाही, कसंही नाही. रक्षाताई माझ्या घरात खासदार असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या माझ्या भेटीगाठी स्वाभाविकता होणं हे स्वाभाविक आहे. परंतु माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, मी आता भाषणामध्ये सांगितलं की आमचे अनिल पाटील असतील का आमचे गिरीश भाऊ असतील, आता 4 महिन्याचे आमदार आहे, मी 5 वर्षाचा आमदार आहे पवार साहेबांच्या कृपेने, आणि मजबूत आहे. 5 वर्षाची आमदारकी सोडून परत जावं असं काही मेजर कारण असतं तर आतापर्यंत कारण जे होते ते संपले. ईडी बिडी हे ते ते बऱ्यापैकी तेव्हाच जायला पाहिजे होतं किंवा आजही जायला पाहिजे होतं. आजही तुम्ही पाहता की मला नोटीस आल्या आहे, माझ्या जमिनी जमा झाल्या वगैरे वगैरे. हा इतिहास काही मी नव्याने सांगत नाही, तर तुम्हाला माहिती आहे. म्हणजे मला किती छळलं या लोकांनी, किती पळले अजून तुम्हाला माहिती. अशा कालखंडीत तर मी रवींद्र वायकरांसारखं जायला काहीच अडचण नव्हती, मला कोणी म्हटलंही नसतं. यांनाही म्हटलं असतं मी काय करायचं, मला जर एवढं घेरलं आहे तर मी काय करू. माझी मनापासून इच्छा नाही आहे आणि जेव्हा माझी इच्छा होईल तर मी पवार साहेबांना कळवतो.
होणारच नाही, होणारच नाही.
त्यांच्या संमतीनं जाईल. पण 5 वर्ष आमदारकी सोडून जाणार का मूर्ख आहे का मी?
इच्छाच होणार नाही, या चर्चा
इच्छाच होणार असं.
भाऊ, रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणामध्ये पण बोलला.
होण्यापाठीमागील जे काही कारणं काय म्हणतो?
रक्षाताईच्या माध्यमातून निरोप पाठवले जात आहेत, तुम्ही भाषणात.
एक स्वाभाविकता असतात. रक्षाताईने मला तर कधी भाजपमध्ये असं सांगितलं नाही, कधीच नाही. कुणी काढला तो ते मला माहिती नाही. पण रक्षाताईनं मला या आवाहन करावं इतपत रक्षाताई पण अजून मोठी झाली नाही. एक मी सांगतो ना, माझे सरळ संबंध, बोलणं चालणं हे ते नड्डाजींशी आहे हे मी काही लपवून ठेवलं नाही, पवार साहेबांनी माहिती आहे. सर्वांना दिल्लीत गेल्यानंतर सेंट्रल हॉलमध्ये बसल्यानंतर कोण मला भेटतं, त्यावेळेस माझ्याबरोबर सुप्रियाताई बसलेले असतात, त्यावेळेस रक्षाताई बसलेले असतात, त्यावेळेस आमच्या भाजपचे सगळे नेते मंडळी मला भेटतात किंवा मी त्यांना भेटायला जातो. म्हणून व्यक्तिगत संबंध सोडलेले नाही आहे. का सोडावं का सोडावं, पण मला एवढं समजतं की माननीय शरद पवार साहेबांनी मला 6 वर्षासाठी आमदारकी अशा कालखंडात मिळवून दिली त्यावेळेस मी अंधारात होतो आणि ते सोडण्याचं काही एखादं प्रमुख कारण असं नाही आहे. आणि मी कोणतीही गोष्ट पवार साहेबांच्या सल्ल्याशिवाय आजपर्यंत तरी केलेली नाही. अजूनही आता तसा काही विषय माझ्या डोक्यामध्ये आता तरी या क्षणाला नाही, पुढच्या क्षणाला तर मोकळेपणे पत्रकार परिषद घेऊन मी असं लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल, पण पवार साहेबांच्या सल्ल्यानं जाईल.
भाजपकडून अजून उमेदवार जाहीर झालेले नाही आहे. महाराष्ट्रातले उमेदवार अजून जाहीर झाले.
भाजपाकडून अजून उमेदवारी जाहीर झालेली नाही.
हा,
महाराष्ट्राची जी लिस्ट जी येणार होती, दुसरी लिस्ट, महाराष्ट्राची जी दुसरी लिस्ट येणार होती भाजपाची, ती अजून जाहीर झालेली नाहीये.
ते त्या पक्षाचं मी कसं सांगू शकतो, तो माझा अधिकार नाही. चला,
सक्षम उमेदवार मिळत नाही का भाऊ त्यांना?
आणि एक
काय सक्षम उमेदवार मिळत नाही म्हणून उशीर होतोय का काय?
आपण कसं नाही, इकडे जर सक्षम उमेदवार मिळू शकतात विरोधी पक्षामध्ये, त्यांच्याकडे नसतील असं कसं काय म्हणू?
जसं जसं तुम्ही भाजपात जाणार चर्चा आहे तशी गिरीश महाजन सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवतील अशी एक चर्चा आहे. तुम्ही या चर्चेकडे कसं बघता?
त्या प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकते. मी सांगितलं मी दावेदार आहे, मग आता
तर ते आपल्या विरोधात लढतील,
तुमच्या विरोधात उभे राहतील असं म्हटलं.
त्याचं उत्तर मी कसं देऊ?
आपल्या विरोधात लढतील असं सांगितलं जातं.
तुमच्या विरोधात लढतील असं सांगितलं.
रावेर लोकसभा.
कोण कोणाच्या विरोधात लढते याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत मी माझ्या उमेदवारासाठी प्रयत्न करणार आहे. माझ्या तब्येतीची काळजी घेऊन, तब्येत सोडून मी काही उमेदवारी घेणार नाही. हाही बदल आता मला 3 महिन्यात झाला म्हणून तेही त्याच्यामध्ये माझं तुम्हाला माहिती आहे, कार्डियाक अरेस्ट झाला, त्याच्यातनं माझं हृदय बंद पडलं. आणखी 2 ब्लॉकेज जसे तसे शिल्लक आहे, तशी आजची स्थिती माझी लढवावी अशी नाही. ही लोकसभा आहे, विधानसभा नाही आहे. पण तरीही मी हिंमत काही हारलेलो नाही. मला आमच्याही पक्षातले लोक म्हणतात की कसं काय, पण म्हटलं मग नाही, मी त्याच्यावर माझी इच्छाच आहे आणि इच्छा आहे म्हणून मी राष्ट्रवादीला पूर्वीपासून आग्रह धरलेला आहे. माझी इच्छा होती आयुष्यामध्ये एक वेळ तरी खासदार व्हावं.
भाऊ, शिंदे गटाचे विजय शिवतारे यांनी बारामतीतून निवडणूक अजित पवार यांच्या पत्नी यांच्या विरुद्ध लढवायचं ठरवलंय, काय सांगा?
आणि आता तिकडे काय करतोय मी कसं सांगू, तो काय म्हणजे इथलं काय विचार कर, आता शिवतारे साहेब त्याच्या विरुद्ध उभे राहतात तर मी कसं काय सांगू? आमचं सांग बाबा की कोणी उभं राहत आहे, माझं सांगा, मी सांगेल.
हो, एक आहे की
चला, मला वाटतं
भाऊ
भाजपकडे
प्रश्न संपलेले
भाऊ
भाऊ भाऊ
आहेत.
भाऊ भाऊ
भाऊ एक प्रश्न आहे, भाजपकडे जर उलटफेर झाला उमेदवाराच्या बाबतीत, तर भाजपमध्ये काही उमेदवाराच्या बाबतीत काही उलटफेर झाला तर राष्ट्रवादीची भूमिका त्यावेळेस काय असेल? भाजपमध्ये उमेदवाराचा ऐन टायमावर उलटफेर झाला, काही उमेदवार नाकारले, मग तिकडचा काही उमेदवार आपण घेऊ शकेल का इथे?
रक्षा त्यांना जर उमेदवारी मिळाली नाही भाजपकडून तर ते राष्ट्रवादीमध्ये येतील अशी चर्चा आहे.
भाजपतनं राष्ट्र
तसे काही फेरबदल होतील?
नाही, लक्षात यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, मी राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेणार नाही, मी भाजप सोडणार नाही. मला तरी मी विचारलं होतं लक्षात यांना, नाही मिळाला तर आम्हाला तर आयुष्यात नाही. तिथं मग तिथं ठाम आहे. 10 वर्ष तिलाही खासदारच्या पक्षाने केला आहे, त्यामुळे तिची इच्छा नाही.
भाऊ, तुम्ही भाषणामध्ये बोलताना बोलले की अजितदादांची परिस्थिती वाईट झाली.
चला,
अजितदादा
तो भाषण तुम्ही कसं ऐकलं?
भाऊ, अजितदादा गटातले जे मंत्री आहेत ना,
माझं एक स्पष्ट मत आहे की माननीय अजितदादा पवारांना जे सन्मानाची वागणूक शरद पवार साहेबांच्या जोडीला होती तो सन्मान त्यांनी हरवला. आज अशी स्थिती आहे की माननीय अजितदादांकडे 50 आमदार आहेत, 50च्या वर आमदार आहेत सपोर्ट त्यांना देणार, आणि त्यांना 3 जागावर समाधान मानावं लागतं. 50 आमदार, उपमुख्यमंत्री राज्याचे आणि बायकोसहित 3 तिकीट. मला वाटतं की हे चित्र काही बरोबर नाही. अर्थात हा त्यांचा विषय, त्यांच्या सन्मानाचा विषय, त्यामुळे मी तसं म्हटलं.
भाऊ त्यांच्या गटात
पण तो चोरून ऐकला.
भाऊ त्यांच्या गटातले जे मंत्री आहेत, राष्ट्रवादीचे मंत्री आणि मोठे नेते, हे भाजपमध्ये जाणार असल्याचं विधान लोंढेंनी केलं आहे, विजय लोंढेंनी केलं आहे.
कोण?
अतुल लोंढेंनी केलंय.
अतुल लोंढेंनी म्हटलं आहे की राष्ट्रवादीचे जे मंत्री आहेत आणि नेते आहेत हे भाजपमध्ये जाणार आहेत, प्रवेश करणार आहेत असं.
मी आता लोंढेंची चर्चा करून सांगेन तुम्हाला.
Thank you.
चला.